नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण हिरव्या मटारची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. इथे मी मसाला बनवण्यासाठी एक मीडियम साईजचा कांदा तसंच सुकं खोबरं घेतलेलं आहे. आपल्याला कांदा आणि खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे व भाजल्यानंतर आपल्याला भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं तसेच लसूण आणि थोडी कोथिंबीर टाकून आपण याचं वाटण तयार करून घेणार आहोत. अशा रीतीने आपलं भाजीसाठी लागणारं मसाला रेडी झाला आहे. मैत्रिणींनो, आता आपण मटारच्या रस्सा भाजीसाठी लागणारं मटारचं आपण वाटण करून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी हिरवे मटार तसेच दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या हिरव्या मिरच्या, मटार तेल टाकून छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय करतानाच यामध्ये आपण थोडे जिरेसुद्धा ॲड करणार आहोत. मटार, हिरवी मिरची अगदी छान असे फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण थोडी कोथिंबीर, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या तसंच ही चवीनुसार मीठ टाकून आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आपण मिक्सरला मटार बारीक करताना मटार आपल्याला जास्त बारीकसुद्धा नाही करायचे आहेत किंवा जास्त जाडसरसुद्धा नाही ठेवायचे आहेत. आपल्याला याची मीडियम कन्सिस्टन्सी राहील असे आपण मटार मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय अशा रीतीने मी मटार मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. तर मैत्रिणींनो, आता आपण भाजी बनवण्याच्या कृतीकडे वळूयात. इथे मी भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे व त्या तेलामध्ये आपण जो कांदा खोबऱ्याचा मसाला बनवला आहे तो टाकून आपण फ्राय करून घेणार आहोत. अशा रीतीने आपला मसाला अगदी छान असा फ्राय होतोय. हा मसाला फ्राय होतानाच यामध्ये आपण गरम मसाला, धने पावडर, हळद, हिंग, लाल तिखट आपण यामध्ये ॲड करणार आहोत. लाल तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व हे सर्व टाकल्यानंतर आपण हे मसाले अगदी छान असे फ्राय करून घेणार आहोत.
हे मसाले फ्राय करताना कढईला लागू नयेत म्हणून आपण यामध्ये थोडं पाणीसुद्धा ॲड करणार आहोत व मसाला छान असा फ्राय करून घेणार आहोत. मसाला अगदी छान फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण मटार आणि हिरव्या मिरचीचं मिश्रण ॲड करणार आहोत व या मसाल्यासोबत अगदी छान असं फ्राय करून घेणार आहोत. हे मिश्रण फ्राय करताना यामध्ये आपण थोडं चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हिरवे मटार मसाल्यामध्ये अगदी छान असे मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही पाहू शकताय हिरवे मटार आणि मसाला अगदी छान असा मिक्स झालेला आहे. यामध्ये आता आपण गरम पाणी ॲड करूयात. तुम्हाला जशी भाजीची कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार तुम्ही भाजीमध्ये पाणी ॲड करा मैत्रिणींनो. पाच ते सात मिनिटांमध्ये भाजीला अशी छान अशी एक उकळी आलेली आहे व आपली भाजी रेडी झालेली आहे. ही भाजी तुम्ही गरमागरम भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत अगदी छान अशी एन्जॉय करू शकता. ही हिरव्या मटारची भाजी चवीलासुद्धा अप्रतिम लागते मैत्रिणींनो. तुम्हीसुद्धा ही रेसिपी बनवून बघा आणि तुम्हाला मटारची ही रस्सा भाजी आवडल्यास मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा मैत्रिणींनो. Thanks for watching.